नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून ग्राहकांसाठी आनंददायक बातमी समोर येत आहे. भारतातील सर्वात मोठी क्रमांक 5ची मोबाईल रिटेल कंपनी SS मोबाईलच्या 281व्या शाखेचा भव्य शुभारंभ आपल्या आखाडा बाळापूर नगरीत पुसद को-ऑपरेटिव्ह बँकेच्या खाली नवीन बस स्टँड जवळ दिनांक 18 मार्च वार मंगळवार सकाळी 11 वाजता. या निमित्ताने आपल्याला मिळणार आहे एक पे तीन ऑफरचा फायदा, म्हणजेच एका स्मार्टफोन खरेदीवर चक्क तीन तीन फायदे. स्मार्टफोन खरेदीवर 8,000 रुपये पर्यंत कॅशबॅक, 5,000 रुपये पर्यंतचे स्मार्ट गिफ्ट, स्मार्टफोन खरेदीवर 2 वर्ष वॉरंटी. हो, एक नाही चक्क 2 वर्षाची वॉरंटी आणि या सोबतच स्मार्ट टीव्हीवर स्मार्ट offer 4999च्या इम्प्रेसिव्ह प्राइसवर व सोबत साऊंड बार फ्री. तेव्हा या संधीचा फायदा घ्या. SS mobile shoppe भव्य शुभारंभ दिनांक 18 मार्च 2025 पुसद को-ऑपरेटिव्ह बँकेच्या खाली नवीन बस स्टॉप जवळ आखाडा बाळापूर. जाहिरात संकलन उपसंपादक आनंदकुमार पंडित.